नमस्कार, मी निचपूर ग्रामपंचायत रहिवासी करण मुंडे. मी आम्ही गेले अ, मागच्या महिन्यात नऊ नऊ सात दोन हजार चोवीसला पंचायत समिती कार्यालय किनवट इथे उपोषण केलेले होते. तिथं पंचायत समिती कार्यालयामध्ये अकरा तारखेला उपोषण आमचं उठवलं आहे. अकरा तारखेला त्यांनी आश्वासन देऊन आमचं उपोषण उठवले. कमिटी नेमवलं आहे. कमिटी नेमून बघू शकता तुम्ही, कमिटी नेमून कमिटीमध्ये त्यांनी असं दिले की बा वीस दिवसाच्या आत चौकशी करून तुम्हाला अहवाल सादर करता. वीस दिवस कंप्लीट झाले. वीस दिवसाच्या नंतर वीसव्या दिवशी गावात कमिटी आली आणि त्यांनी आणखी चौदा दिवसाची मुदत आम्हाला मागितली. हे उपोषण पंधरा वित्त आयोग, तांडा वस्ती आणि पेसाचे पैसे, गावात जे निधी आलेला आहे दीड ते दोन कोटी रुपये निधी आलाय निचपूर ग्रामपंचायतला, त्या निधीचा एक रुपयाचा सुद्धा हिशोब दिलेला नाही आहे. आणि त्यांना आम्ही जे एस्टिमेट किंवा अ, अहवाल मागवला ते पण आम्हाला दिलेले नाही. जेवढे दिलेत ते पण अर्धवट दिलेत आणि घटनास्थळी ज- जाऊन पाहिल्यानंतर तिथं कोणतंही काम झालेलं नाही आहे. हां, आमचा आरोप ह्याच आहे की बी डी ओ साहेब आमच्या कोणत्याही कामात दखल घेत नव्हते, त्याच्यामुळे आम्हाला जिल्हा परिषद ऑफिसला यावं लागलं. जिल्हा परिषद ऑफिसला आल्यानंतर इथं सुद्धा तीन दिवस झाले, सतत तीन दिवस झाले, आज तिसरा दिवस आहे. तिसऱ्या दिवशी सुद्धा कोणताही अधिकारी येऊन आमची पाहणी केलेला नाही आहे. आम्हाला इकडे तिकडे फक्त फिरवत आहेत, इथे येऊन कोणी विचारपूस करत नाही आहे.
आता तुमची नेमकी मागणी काय आहे?
आमची नेमकी मागणी एवढीच आहे की बा उच्चस्तरीय चौकशी व्हायला पाहिजे ग्रामपंचायत निचपूर ग्रामपंचायतची. हे जे अधिकारी इथे नेमलेले आहेत चौकशी यांच्याकडून होत नाही आहे. तुम्ही क- जे जिल्ह्याचे चौ चौकशी अधिकारी आहेत त्यांना निचपूर ग्रामपंचायतीमध्ये पाठवा आणि त्यांची चौकशी करायला पाहिजे.